तर प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn आज पण त्यांनी छान दाखवली आहे मालिका. सुरुवातीला आपण बघतोय शुभमकरांना जोरात गाडीची टक्कर लागली आहे. ते पळत असतात त्या ब्लॉगरच्या मागे. गाडीतनं एक माणूस उतरतो आणि त्यांना सॉरी म्हणतो, चुकून धक्का लागला. बयो म्हणते नाही दादा राहू द्या, पण आता शुभमकरांना खूप लागलेलं असतं. आता हा ब्लॉगर थोडा पुढे पळतो आणि जेव्हा बयो आणि शुभमकर दिसेनासे होतात तेव्हा पोटे सरांना फोन करून सांगतो सगळं की ते माझ्या मागे लागलेत. पोटे म्हणतात अरे बाबा तू आधी त्यांना दिसला नाहीस ना, तू काही सांगितलं नाहीस ना त्यांना. तेव्हा तो म्हणतो नाही. मग पोटे सर त्याला सांगतात चांगल्या जागी लप, जिथे तू कोणाला सापडणार नाहीस अशा ठिकाणी. शुभमकरांच्या हाताला खूप लागलेलं असतं. बयो सध्याचा रुमाल बांधते, पण आता त्यांना म्हणते बाबा आपल्याला ह्याला मलमपट्टी करायला हवी. पण तेवढा तिला विशालचा कॉल आलाय आणि विशालला तिने झालेलं सगळं काही सांगितलंय की तो ब्लॉगर आमच्या हातून निसटला. आता विशाल म्हणतो निसटला म्हणजे? मग आता बयो म्हणते आम्ही त्याला जवळपास गाठलंच होतं पण तो पळाला आम्हाला बघून. विशाल म्हणतो अच्छा, म्हणजे ह्यावरनं हे सिद्ध होतंय की हे कोणीतरी मुद्दाम षडयंत्र करतंय. तुम्ही कुठे आहात आता? विशाल बयोला विचारतो. बयो सांगते मग शुभमकरांना लागलंय वगैरे. विशाल म्हणतो अरे बापरे, जास्ती नाही ना लागलं? मग बयो म्हणते नाही, आता आम्ही हॉस्पिटललाच येतोय. आणि मग बयो फोन ठेवून देते. आता इकडे सौदामिनीने अर्धवट बोलणं ऐकलंय विशालचं फोनवर आणि तिला आता आलंय टेन्शन. ती विशालला विचारते काय झालं, त्या ब्लॉगरशी ते कनेक्ट झाले का, सरस्वती काय म्हटली तुला? विशाल म्हणतो नाही ना, अनफॉर्च्युनेटली तो पळून गेला, पण त्याच्या वागण्या बोलण्यावरनं तरी स्पष्ट वाटतंय की हे सगळं कोणीतरी मुद्दाम घडवून आणतंय. कदाचित हे सगळे बरेच जण यात इन्व्हॉल्व असू शकतात. सौदामिनी आता विशालला असं दाखवते की तिला काही कळलं नाहीये, पण मनातनं तिला टेन्शन आलंय. दुष्यंत आणि पोटेला एक काम दिलं होतं तेही धड करता आलेलं नाहीये त्यांना. ही बयो निर्दोष सिद्ध नाही झाली पाहिजे. आता इकडे हे शुभमकर आणि बयो पुन्हा त्या ब्लॉगरच्या घरी आलेत. त्या ब्लॉगरचा भाऊ म्हणतो की माझ्या दादाच्या वस्तूंना हात लावू नका प्लीज. शुभमकर म्हणतात अरे तुझ्या दादाने माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलंय, आम्हाला या वस्तू न्याव्या लागतील इथून, नाहीतर मी पोलीस कंप्लेंट करेल. हां, मग आता तो परवानगी देतो. मग आता शुभमकर बयो ते तिथलं सगळं PC वगैरे सगळं जवळपास जे महत्त्वाचं सामान आहे ते उचलून घेऊन येतात. इकडे इरा अंकिता आणि हेतलसोबत या बयोचे गराणे करत असते. बरं झालं तिला शिक्षा झाली, आता आपण तिला काय करू, ती जेलमध्ये गेली ना की तिला फेअरवेल पार्टी देऊन टाकू आणि त्या फेअरवेल पार्टीमध्ये तिलाच काम करायला लावू. हेतल खूप हसत असते या सगळ्यावरून, पण अंकिताला मात्र हे आवडत नाही आहे. ती काही त्यांच्या गप्पांमध्ये त्यांची साथ देत नाही आहे. आरवने इराचं बोलणं ऐकलं आहे आणि आता आरव खूप चिडतो. नेहमीप्रमाणे ही इरा तिला वाटेल ते शिव्या देत असते, काय काय ते तुम्हाला माहिती आहे. आरव म्हणतो काय ग इरा, एरवी तुला तिथे क्लिनिकमध्ये यायचं नसतं कारण तुला अभ्यास करायचा असतो, आता वेळ मिळाला तर अभ्यास कर ना. इरा बयो लुझर नाही आहे, ती विनर आहे आणि तुम्ही उगाचच तिच्या गप्पा मारून स्वतः लुझर होऊ नका. आता लगेच इरा चिडते आणि म्हणते लुझर कोणाला म्हटलास रे, माझी तुलना त्या भिकारडीशी करतोस का तू?
आता आरव म्हणतो तुझी तुलना आणि तिची तुलना होऊच शकत नाही, कारण तू तिच्याबद्दल कधी चांगला विचार करू शकत नाही आणि ती तुझ्याबद्दल कधीच वाईट विचार करू शकत नाही. तुझ्यात आणि बयोमध्ये खूप फरक आहे इरा, ती तुझ्यासारखी अशी कोणाचं वाईट झाल्यावर गॉसिप करत बसत नाही. इरा म्हणते धोकेबाज कुणीकडचा, माझ्यासमोर तिची साईड घेऊन बोलायचं नाही, मला हे अजिबात आवडणार नाही आहे. आता आरव म्हणतो काय गं, तुम्ही तर तिच्या रूममेट आहात ना, 2 वर्ष तिच्यासोबत राहिलात, तुम्ही सुद्धा इरासोबत बयोबद्दल गॉसिप करताय, आज तिचं वाईट झालं तर तुम्ही. आता अंकिता म्हणते सॉरी अरे आरव, आम्हाला कळतंय, म्हणजे बयोचा जर दोष नसेल तर तिला शिक्षा का व्हायला हवी ना. आता लगेच इरा म्हणते अंकिता तू तिची साईड कशी काय घेतलीस, तू माझी मैत्रीण आहेस ना, अगं मी तुला किंमत देते म्हणून तुला सगळेजण कॉलेजमध्ये किंमत देतात, नाहीतर तू कोण आहेस गं, शून्य आहेस तू, शून्य. आता तुम्हाला माझ्या डोळ्यासमोर पण नको आहेस, चल चालती हो माझ्या घरातनं. आरव म्हणत असतो इरा तिच्यावर ओरडू नकोस, ती बरोबर बोलतीये. पण इरा म्हणते काहीही बरोबर बोलत नाहीये ती, माझ्या घरात येऊन तू त्या बयोची साईड घेऊच कशी काय शकते, चल निघ निघ इथून. आता ती चक्क धक्का मारते त्या अंकिताला आणि ती अंकिता बिचारी सॅड होऊन तिथून निघून जाते. अंकिता काही चुकीचं नाही ना बोलली. आता आरवला फार वाईट वाटतं यामुळे. आरव अंकिताच्या मागे मागे जातो आता आणि अंकिताला थांबवतो. अंकिता रडत असते. आरव ती त्याचा रुमाल तिला देतो. आता इथून पुढे जरा मजा आली हां प्रेक्षकांनो. अंकिता रुमालाने डोळे पुसते आणि त्याला म्हणते thank you अरे आरव, काय आहे ना बयोने जर चूक केलीच नसेल तर तिला शिक्षा व्हायला नको ना, असं मला मनापासून वाटतंय. मी विनाकारणच बयोबद्दल मनामध्ये आकस ठेवला होता, पण तुझ्या प्रेमात पडले आणि चांगल्या वाईटाचा दृष्टिकोन मला मिळाला. बयोला निर्दोष सिद्ध करायसाठी काहीही मदत लागली ना तर मला नक्कीच सांग. आरव म्हणतो अंकिता तू म्हटलीस ना हेच पुरेसं आहे मला. अंकिता म्हणते आरव पण आता ह्या गोष्टीसाठी मला काहीतरी हवं आहे हां. आता असं म्हणून तिने केलाय तिचा गाल पुढे. <laughs> आरव आता जरा घाबरतो आणि म्हणतो अंकिता अगो काय हे, मी माझ्या घरात आहे आणि कुणी बघितलं तर. आता अंकिता म्हणते काय रे आरव, तुझ्या घरातच आहेस ना तू, काय झालं, कोणी बघणार नाही आहे इथे. मग आता आरव इकडे तिकडे बघतो कोणी आहे का आणि आता <laughs> आरव आता पुढची काही स्टेप घेणार तेवढ्यात तिथे सुमन आली आणि म्हणते काय रे आरव, काय चाललंय तुझं. <laughs> आरव एवढा गोंधळून जातो की तोंडाचा चंबू नीट करावा हे त्याला कळतच नाही. अंकिता लगेच इकडे तिकडे बघून घेते. <laughs> अंकिता त्याला भरीच पाडते आणि पुन्हा मी काही बोललेच नाही असं करून दाखवते. आरवची झाली आहे फजिती. आता सुमन म्हणते काय झालं तुझ्या तोंडाला, चंबू का केलायस? आरव अंकिताकडे पाहतो एकदा, पुन्हा सुमनकडे पाहतो आणि मग ते बाजूला करतो चंबू. आणि मग सुमन म्हणते काय झालं तुझ्या ओठाला? आरव म्हणतो क्रॅम्प आलाय. मग सुमन म्हणते ओठाला? आरव म्हणतो येतो येतो कधी ओठाला. सुमन अंकिताला म्हणते काय ग संगीता, तुला घरी नाही जायचं का? अंकिता म्हणते अंकिता नाव आहे माझं. मग आता ती घरी पळायला लागते तेव्हा आतच जाते. सुमन म्हणते काय चाललंय तुमच्या दोघांचं? <laughs> मग बिचारे एकमेकांचा रस्ता धरतात, पण सुमन मात्र नेहमीप्रमाणे खळखळून हसते. असो, पण आता इकडे बयो आणि विशालकडे आली आहे शुभमकर सर आणि झालेला प्रकार ते डिस्कस करताय. विशाल म्हणतोय यावरनं तर सिद्ध झालंय कोणीतरी मुद्दाम करते, बहुतेक त्या बाईचा मुलगा पण त्यात सामील असावा. आता हे सगळं पोटे सर ऐकतात आणि विशाल आणि सगळेजण ठरवतात की पोलीस कंप्लेंट करायची. आता हे प्रकरण सगळं काही सौदामिनीकडे गेलं आहे, म्हणजे पोटे सरांनी सगळं सौदामिनीला जाऊन सांगितले ते काय काय बोलत होते. सौदामिनी चिडते आणि म्हणते एक गोष्ट करायला सांगितली होती तुम्हाला, ती पण धड जमलेली नाही आहे. जर पोलीस इथे आले तर माझी किती बदनामी होईल आणि विशाल मला पुन्हा एकदा दूर लोटेल. ओ my God. आता दुष्यंत म्हणतो सौदामिनी असं काहीही होणार नाहीये, तू उगाच नको काहीतरी टोक गाठू. पोटे सर रडायला लागतात, सर मला जेलमध्ये जायचं नाहीये. दुष्यंत सर म्हणतात काय चाललंय तुमचं हे सगळं. आता सौदामिनीला आलंय टेन्शन, पण आता हे सगळं करायच्या आधी विचार करायला पाहिजे होता ना, काय प्लॅनिंग बनवत होते मोठे मोठे. सौदामिनी यांना धमकवते की इथे पोलीस आले नाही पाहिजे, that's it and that's all. आता शुभमकर बयोला म्हणत असतात तू घरी जा बाळा, जेवण कर आणि अभ्यासाला बस. बयो म्हणते हो बाबा, पण तुम्ही पण लवकर घरी या. आता बयो गेली आहे आणि विशाल आल्यानंतर विशाल म्हणतो सर तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार होते ना, काय झालं त्याचं? आता हे शुभमकर म्हणतात अरे हो करतच होतो मी. तेवढ्यात सौदामिनी येऊन यांचा फोन अक्षरशः हिसकवते आणि मोठ्याने बोलते जरा पोलीस कंप्लेंट करायची नाही आहे. शुभमकर म्हणतात काय बोलताय मॅडम तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे पोलीस कंप्लेंट करायला? सौदामिनी म्हणते हे बघा मला खात्री आहे की बयोने काहीही केलेलं नाही आहे, पण आपण जर पोलीस कंप्लेंट केली तर पेशंटचे नातेवाईक उलटून बयोवरती कंप्लेंट करू शकतात ना. खरं तर हे लॉजिक काही मला कळलं नाही आहे, पण असो, मालिका आहे, आपण एन्जॉय करूया. सौदामिनी म्हणते की हे बघा पोलिसांनी जर बयोवरती काही ॲक्शन घेतली तर आपल्याला काहीच करता येणार नाही आहे. मी काय म्हणते तुम्हाला कळतंय ना, आपण हे सगळं सॉर्ट आउट करू, पण ग्राउंड लेवलवर आपल्या पद्धतीने बयोला आपण निर्दोष सिद्ध करू. आता विशाल आणि शुभमकर दोघंजणं संमती देत आहे हिच्या बोलण्याला असं दिसतंय खरी, पण आता आज ना प्रेक्षकांनो त्यांनी जरा अर्धवटच दाखवलंय. आता बयो घरी आली आहे, आरव म्हणतो बरं झालं तुम्ही त्या ब्लॉगरचं सामान आणलं, आता काही ना काही आपल्याला याच्यावरून. ही गौतमी विचार करत असते ह्या पोरीची पोच फारच जास्ती झाली आहे, आता हिची मजल इथपर्यंत गेली आहे, पण दुष्यंत काय करत होता या वेळात? आता ही सुमन म्हणते ज्यांनी कोणी हे केलंय ना, आणि इथेच हा भाग संपला. भागात काय होणार आहे ते पण त्यांनी आज दाखवलंच नाहीये. जर काही प्रोमो आला तर मी तुम्हाला पुन्हा नक्की टाकेल, पण प्रेक्षकांनो रिव्ह्यूला लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरत जाऊ नका हो. धन्यवाद.